नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. जसे की तुम्हाला माहीतच आहे, 2025 मध्ये जवळपास 20 लाख घरे मिळणार आहेत. या आधीच्या व्हिडिओत आपण पाहिलेच असाल, तसा शासन GR मी तुम्हाला दाखवलंच आहे त्या व्हिडिओमध्ये. तर येणाऱ्या 2025 मध्ये तुम्ही जे कोणीही PMJ आवास योजनेकरिता अर्ज करणार आहात, म्हणजे 2 लाख घरे जे मिळणार आहेत याच्यामध्ये जेही याच्यामध्ये अर्ज करणार आहेत आणि तुमचे नाव किंवा तुमच्या गावची घरकुल मंजुरी यादी झाली तर तेव्हा तुम्हाला ती यादी कशी पाहायची ते तुम्ही आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून सहज पाहू शकता. अगदी सोपे टिप्स आहेत, ते तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. यामध्ये स्टेप बाय स्टेप व्यवस्थित माहिती मी दिलेली आहे. आणि या चॅनलवरती नवीन मित्रमंडळी आले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा, कारण यामध्ये येणाऱ्या पुढील माहिती देखील तुम्हाला वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, तुम्ही गुगल क्रोमवरती येथे आल्यानंतर गुगलमध्ये येथे टाईप करून घ्यायचं आहे तुम्हाला PMAYG.nic.in असे लिहून तुम्हाला सर्च करायचं आहे. जसे तुम्ही सर्च कराल, येथे सर्च केल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता असा गव्हर्नमेंटचा वेबसाईट पेज ओपन झालेला असेल. ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. तर अशा प्रकारे हा घरकुल योजनेचा वेबसाईट पेज गव्हर्नमेंटचा ओपन झालेला आहे. इथे पाहू शकता मित्रांनो, आतापर्यंत टार्गेट यांचं होतं मित्रांनो गव्हर्नमेंटचं 3,32,80,374 इतके घरे त्यांना द्यायचे होते. त्यापैकी बघा 3,51,46,861 इतके घरकुलसाठी अर्ज आलेले होते आणि त्यापैकी 3,22,63,984 इतके मंजूर झालेले आहेत आणि त्यापैकी 2,68,43,036 इतके घरे पूर्ण झालेले आहेत. यांना या घरासाठी फंड बघा किती ट्रान्सफर झालेला आहे, तर 3,46,151.82 करोड. तर आपण अर्ज केल्यानंतर आपल्या गावची लिस्ट आपण कशा तऱ्हेने पाहायचं हे आपण पाहणार आहोत. हे दिलेल्या 3 डॉटवरती क्लिक करा, खालच्या साईडला जा, डेस्कटॉप साईट याच्यावरती क्लिक करा, डेस्कटॉप पेज ओपन होईल. वरच्या साईडला आपण पाहू शकता भरपूर असे ऑप्शन आलेले आहेत, about, Awas soft, document, stakeholder, success stories, contact असे काही ऑप्शन आलेले आहेत. तर याच्यातून आपल्याला 2 नंबरचा ऑप्शन जे आहे आवास सॉफ्ट याच्यावरती क्लिक करा. आवास सॉफ्ट याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपण पाहू शकता येथे आणखी काही ऑप्शन येथे ओपन झालेले आहेत. तर यामधून आपण पाहू शकता data entry, report, FTO tracking, e payment, performance index असे ऑप्शन आलेले आहेत. तर याच्यातून आपल्याला 2 नंबरचा ऑप्शन इथून निवडायचा आहे रिपोर्ट, याच्यावरती क्लिक करून घ्या. रिपोर्ट याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर मित्रांनो आपण पाहू शकतो तर अशा इथे भरपूर ऑप्शन आलेले आहेत. सगळ्यात शेवटी आपल्याला स्क्रोल करत खालच्या साईडला यायचं आहे.
इथे खाली आल्यानंतर आपण पाहू शकता जी कन्व्हर्जन्स रिपोर्ट, याच्यातून पहिला जो नंबर आहे याच्यावरती क्लिक करून आपल्याला मोबाईल नंबरवरून देखील आपली लिस्ट आपण पाहू शकतो. तर ते न पाहता आपण खालच्या साईडला इथे पाहूया. सर्वात सोपी पद्धत आहे मित्रांनो, तुम्ही व्यवस्थितरित्या हा पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या, याच्यामध्ये जराही स्किप न करता तुम्ही पहा, कारण तुमच्यापासून एकही स्टेप मिस्टेक झाला तर तुम्हाला ही यादी कशी डाउनलोड करायची हे समजणार नाही मित्रांनो. चला तर मित्रांनो पाहू. तर याच्यावरती आल्यानंतर सोशल ऑडिट रिपोर्ट आहे, एक नंबरचंच आहे, beneficiary details for a verification. तर याच्यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. जसे हे आपण याच्यावरती क्लिक कराल तर असा पुढचा पेज ओपन होईल. इथे पुढचा पेज ओपन झाल्यानंतर इथे ऑल स्टेट म्हणजे सगळ्या राज्यांची लिस्ट इथे तुम्हाला दर्शवलं जाईल. तर आपल्याला कोणत्या राज्याचे बघायचे आहे त्या राज्य आपण इथून सिलेक्ट करून घेऊया. इथून मी महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करून घेतो. महाराष्ट्र राज्य अशा तऱ्हेने सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपला जिल्हा कोणता आहे तो जिल्हा आपण इथून निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. जेही तुमचा जिल्हा असेल तो तुम्ही जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडून घेतल्यानंतर पुन्हा इथे प्रोसेस होऊन पुढचा आपला तालुका विचारेल आपल्याला. त्यानंतर आपल्याला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जोही आपला तालुका आहे तो तालुका सिलेक्ट करून घ्या. तालुका सिलेक्ट करून घेतल्यानंतर त्या तालुक्यामधील आपण कोणत्या गावामध्ये राहतो ते गावाचे नाव आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ते गावाचे नाव देखील इथे दर्शवलं जातं. त्याच्यानंतर याच्यावरती क्लिक करा. पुन्हा एकदा सिलेक्टवरती याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण जे गावातून राहतो किंवा जे गावातून आपण अप्लाय केलेलं आहे घरकुल योजनेसाठी ते गावाचे लिस्ट आपल्याला इथून पाहिजे आहे. त्यासाठी आपल्याला त्या गावाचं नाव इथून सिलेक्ट करून घ्या. अशा तऱ्हेने गावाचं देखील नाव आपण इथे सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपल्याला कोणत्या सालाचं पाहिजे आहे, म्हणजे आपण कोणत्या सालामध्ये घरकुल योजनेसाठी अर्ज केलेलं होतं तर ते आपण पाहणार आहोत. आता तर असं दाखवत आहे 2024 ते 2025. तर आपल्याला आता 2025 मध्ये हे घरे मंजूर होणार आहेत, त्यासाठी आपल्याला इथं दाखवलं. आता थोड्या दिवसामध्ये इथं ऑप्शन येईल 2025 ते 2026, म्हणजे या एका वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला घरकुलच्या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी आलेल्या आहे त्या शेवटच्या ऑप्शनमध्ये 2025 ते 2026 हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता तरी 2024 ते 2025 असं आहे. तर याच्यावरती तुम्ही सिलेक्ट करून घेतल्यानंतर पुन्हा येथे आपण सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आपण घरकुल योजनेसाठी कोणत्या माध्यमाद्वारे अर्ज केलेला होतं, म्हणजे योजनेतून आपण घरकुलसाठी अर्ज केलेला होता त्या योजनेचे नाव इथे भरपूर दाखवेल बघा. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, IAY new construction, all central scheme असे भरपूर इथे दाखवलेले आहेत नावे, ज्याही आपण माध्यमातून आपण घरकुलसाठी अर्ज करणार आहोत. तर पाहू शकता भरपूर असे ऑप्शन आहेत याच्यामध्ये. फ्लड असेल, फॉरेस्ट असेल, हेवी असेल, इन्शुरन्सी असेल, मोदी आवास घरकुल योजना असेल, मुख्यमंत्री लाडली बहीण आवास योजना असेल, मुख्यमंत्री ग्रामीण आवास योजना, असे भरपूर येथे ऑप्शन आहेत. Pradhanmantri Awas Yojana, PMJ state top up, तर इथे पाहू शकता भरपूर असे ऑप्शन आहेत. तर आपल्याला इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आपण ज्याही योजनेतून इथून अर्ज केलेला होता, प्रधानमंत्री आवास योजना म्हणजे PMJ Awas योजनेसाठी आपण इथून अर्ज केला होता, त्यासाठी आपण हे इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपण खालच्या साईडला परत आता तुम्ही यायचं आहे. इथे आल्यानंतर हा दिलेला जो कॅप्चा गणित आहे व्यवस्थितरित्या ते सोडवायचा आहे. सोडून याच्यामध्ये जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. हा गणित कॅप्चा कोड सोडवून घेतल्यानंतर तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचा. त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर
सर्वप्रथम आता अप्लाय केलेल्या त्या व्यक्तींचे नाव इथे देण्यात आलेले आहे आणि आपण कोणत्या सालासाठी म्हणजेच कोणत्या सालामध्ये आपण अप्लाय केलं होतं ते सन इथे दाखवलेलं आहे. त्यानंतर आपण रजिस्टर केलेला आपला रजिस्टर नंबर म्हणजेच ID number इथे दिलेला आहे आणि घरकुलसाठी आपण अर्ज कोणत्या तारखेला केलं होतं ते तारीख देखील येथे दाखवलेली आहे, कोणत्या तारखेचा आपण अर्ज केलेलं होतं ते. आणि अर्ज केल्यानंतर आपल्याला घरकुल कोणत्या तारखेला मंजूर झालेला आहे त्याचे देखील येथे स्पष्टपणे असं उल्लेख केलेला आहे. या घरकुलसाठी आपल्याला किती रुपयाचे निधी प्राप्त झालेले आहे ते निधी देखील येथे दर्शवलेली आहे आणि आपल्या खात्यावर किती रुपये पाठवण्यात आलेले आहे आतापर्यंत ते देखील येथे उल्लेख केलेला आहे. असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो, तुमच्या इतर मित्रांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, त्यांनाही याचा फायदा होईल. आणि मित्रांनो, नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.